नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी तज्ज्ञ उदय बोराटे स्वागत करतो आपल्या सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची लागवड होऊन जवळजवळ आठ ते दहा दिवस हे पूर्ण झालेले आहेत. काही भागामध्ये तर पंधरा ते वीस दिवसाचं सोयाबीनसुद्धा आता आपल्याला झालेलं बघायला मिळतं. जसं आपण या प्लॉटमध्ये आता उभा आहे आणि इथं जवळपास सोयाबीन हा वीस दिवसांच्या आसपासपर्यंत पोहोचलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकावरती ज्यावेळेस सगळ्यात जास्त कोवळापणा असतो, आत्ता आपली पानं ही लुसलुशीत असतात, म्हणून याच अवस्थेमध्ये आपल्या पिकावरती रस शोषण करणाऱ्या किडी म्हणजेच पांढरी माशी, मावा, तुडतुडा अशा वेगवेगळ्या किडींचा अटॅक हा सगळ्यात जास्त झालेला आपल्याला बघायला मिळतो. मग याच किडींना रोखण्यासाठी तेज ॲग्रोटेकचा बेस्ट प्रोडक्ट म्हणजेच vistar. तर याची आपल्याला फवारणी जवळजवळ दहा ते बारा ग्रॅम प्रतिपंप ह्या हिशोबाने आपल्याला करायची. मग ह्याच्यामध्ये असं काय आहे की जेणेकरून आपल्याला याचे रस शोषण करणाऱ्या किडींवरती एकदम परफेक्ट रिझल्ट मिळतात? तर याच्यामध्ये थायमिथॉक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी ह्या फॉर्म्युलेशनमधला आहे. त्यामुळं याची जी मोड ऑफ ॲक्शन येते ती आहे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक, म्हणजेच स्पर्शजन्य आणि अंतर्प्रवाही. यामुळं तुमच्या पिकावरती रस शोषण करणाऱ्या किडी ह्या वेळेतच रोखल्या जातात आणि आपल्या पिकाचं नुकसान थांबवलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, यासोबतच आपल्या पिकावरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला बघायला मिळतो. याच बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कार्मॅन म्हणजेच कार्बनडायझिम प्लस मँकोझेब हा घटक असलेला प्रोडक्ट आपल्याला तीस ते पस्तीस ग्रॅम प्रतिपंप ह्या हिशोबाने आपल्याला फवारणी करायची. तर शेतकरी मित्रांनो, याची फवारणी केल्यामुळे काय होतं की सोयाबीन पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुमच्या खोडावर आलेली बुरशी असो, पानावर आलेली बुरशीचे डाग असो, टिपके असो, तर हे अतिशय चांगल्या पद्धतीनं रोखले जातात. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकावरती जर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाला आणि त्यासोबतच रसशोषण करणाऱ्या किडी जर आल्या तर यामुळं आपल्या पिकाची वाढ ही म्हणावी तशी होत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या उत्पन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फटका बसलेला बघायला मिळतो. तर याच समस्येवर मात करण्यासाठी तेज ॲग्रोटेक घेऊन आला आहे एक जबरदस्त tonic, Tej Agro special all in one. तर शेतकरी मित्रांनो, Tej Agro special all in one हा प्रोडक्ट नक्की करतो तरी काय, तर आपल्या पिकाची वाढ उत्तम झाली पाहिजे, त्याला पानांची संख्या भरपूर लागली पाहिजे, त्या पानाची लांबी आणि रुंदी वाढली पाहिजे, त्यासोबतच रस शोषण करणाऱ्या किडी आणि रोगांमुळे जो आपल्या पिकावरती पिवळसरपणा येईल तर तो पिवळसरपणा जाऊन आपल्या पिकावर काळोखी आली पाहिजे, तसेच सर्वांगीण वाढ आणि विकास हा पिकाचा एकदम चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. या सगळ्या गोष्टी होण्यासाठी यामध्ये अशा काही घटकांचं मिश्रण केलेलं आहे की जेणेकरून आपल्या पिकाची वाढ विकास तर चांगला होतोच, परंतु त्यासोबत आपल्या पिकाला एक चांगल्या प्रतीचं पोषक तत्वसुद्धा दिली जातात आणि त्यामुळं आपल्या पिकाची वाढ तर होतेच, त्यासोबत त्याची जी काळोखी आहे ही अतिशय दीर्घकाळापर्यंत टिकून राहते. तर शेतकरी मित्रांनो, हजारो शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत ह्या फवारणीमुळे एकदम जबरदस्त रिझल्ट अनुभवलेले आहेत. तर आपण पण आपल्या शेतावर कार्मॅन, vistar आणि ऑल इन वन या तिघांची फवारणी करा आणि आपल्या सोयाबीन पिकाला मात्र नक्की हेल्दी बनवा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच सोयाबीन किंवा इतर कोणत्याही पिकाबद्दल आपले काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.